काय काय काय? मी बसते हा थोडा वेळ. हं? काय उठू? बर. काय झालं? जायचं? चला. पाण्याची बॉटल घेतली तुझी? कुठे? ती नाही, इथली आहे. थांब, दुसरी घेऊ हा आपली. धर. घेतो घेतो तुझ्या हात. ती नको, ही घ्यायची. त्यात पाणी नाही, याच्यात पाणी आहे. चला धरा धर. मी घेऊ? हा, मी कामाला ठेवलेली आहे ना.
आम्ही सरांना 1.25 असतो.
पुन्हा
नाही नाही, तुमचं पैसे
आज पाऊस पडणार आहे असं वाटतंय आणि बेबी आपण पावसातच जातोय पुण्यात. हम्म? पुण्यात निघालोय आपण, म्हणून तर म्हणत होते ना जरा आवर.
मला वाटलं आपण कुल्फी खायला निघालोय.
नाही, पुण्यात जायचंय. बघ ना आज कुठं कुठं जायला. ए, हवा सोडली तू? पिलो, हवा सोडली? है ना? होय, हवा सोडली. अजिबात नाही. नाही नाही, हवा घ्यायची, हवा घ्यायची. काय नाही नाही. हे आमचं टुंपुले हवा सोडते.
नाही, नाक बंद करा.
वास आलाय, हं?
सांगितलं बाया राव मला असं. पप्पा, माझी पण खाली करा ना.
किती गोड वास आहे माझ्या बाबूची ठुसठुसचा ठुसठुस.
कर ना, कर कर.
मला एवढं पॉल्युशन आलेलं आहे.
हा. स्वच्छ हवा बाहेर भेटली का आम्हाला?
खूप चांगलं सांगताय.
बब्या बघ, दीदी आणि पप्पा कशी कडे तुझ्या ठुसकीला. हा परफ्यूम आहे म्हणावा माझा. हा air perfume.
Pollution air perfume.
नाही, चांगलं आहे ना हो? अहो थांब.
मग
तुमच्या दोघांना कुल्फी नाही आता. हे काय? हम्म? झोपायचंय? हम्म.
झोपणार बाबू.
गयो करायची? गयो करतो तू? बर, करा गयो. ही गयो अशी असते.
अरे.
हा पाय हलवतोय, मला म्हणतो गयो करतो आणि आरामात असं झोपलाय.
हो, काय करतो? छोटे छोटे.
सगळ्यांना.
पैसे टाकलेले आहेत ना तिथे.
हम्म.
भाऊनी दिलेले, माझे स्वतःचे, आईचे, असे सगळे एकवटच केले.
काय साठवले.
या बँकेत, त्या बँकेत, त्या बँकेत म्हटल्यानंतर तितक्या ठिकाणी व्याप वाढतो ना. पैसे गेले हातातनं
चिडतय.
खेळतो तो.
पैसे पप्पांनी बघितले तर मारत.
आता तुझे मिळणार का ग? तुझे मिळणार?
हा. ती जण त्याला लय पटतं.
हा.
हिरा नाही, हिरा नाही, मला एक वेळेस आहे पण.
ते बघ, हे बघ. तू उषा आहे का? ए अ उषाबाई, उषा.
आजी काय म्हणते?
ए उषा, ए हे उषा.
मी लहानपणी असं दिसायचो माहिती का?
मावशींची यांनी भेट घेतली. त्याच्यानंतर ना आम्ही आता यांच्या मामाच्या घरी म्हणजे धनकवडीला निघालो. आणि गर्दी भरपूर होती, जायला जवळपास एक तास लागला आम्ही पुण्यातून धनकवडीला पोहोचेपर्यंत.
हे झालं बाळा खाऊन?
हा, लॉकडाऊन मध्ये सगळं मोबाईलवरच होतं ना.
कंटिन्यू लावते. हळूहळू खा.
लवकर जाईल.
तिथं पार्लमेंट आता वाटतंय ना.
नाही पण कोण राहिलं नाही तिथं, सगळं जंगलासारखं झालंय.
नाही नाही, काहीच नाही.
हे लय सांगत असतं ते, एकदा एकवीसचा विषय निघाला ना की आमचं असं
तेवढाच.
हो, इथेच राहतो.
आई वारली.
फक्त एकच बिल्डिंग फक्त चालू आहे.
फोटो, अहो फोटो घ्या तुमच्याकडे, मग मी माझ्याकडे.
मम्मी.
लहानपणापासून तिची फोटो बघशील तू.
नाही, चार पाच काय केलं, एवढा अल्बम.
तुम्ही चढवा.
ये बाय.
सगळं पाडापाडी सांडत.
ते त्याच्या हातात काय करायचं ते करू दे.
चोक नुसता हा.
तुला नको ते बघ, आमची स्वच्छता आहे.
ते चौकात बोलतो ती पण पकडा आली, त्यामुळे मी पळत होतो.
ही म्हणायची माझ्या बापाचं, हा म्हणायचं माझ्या मामाचं. हे
लय भांडण करायचे माहित सांगितलेलं आहे यांनी.
तिथून ते टाकेपर्यंत
टाकेपर्यंत पळत गेलेला.
मग तिथं असे दोन रस्ते पुढे जायचा, तिथं पकडलं.
तुला अजून लक्षात आहे का तिथं पकडलं?
सांगतात ना कधी कधी विषय निघाला की.
तिथं दरवाजा होता ना पुढं पण इकडं, तो सगळा बंद केला आता.
इकडं इकडचं नव्हतं पाहिलं.
एकच ठेवलंय.
हा.
फक्त तो मोदी इथं मेकअप करतो ती जागा फक्त बाहेर म्हणून दरवाजा उघडतो.
इथं कसं दोघींनी त्याला बसू.
त्याला उचलून ठेवलं.
लक्ष ठेवा त्याच्याकडे.
नाही उतरतो तो.
झोपडपट्टीमुळे सगळं त्रास होतो. ते लक्षात ठेवा.
अगं तोंडावर हात फिरवला होता.
परत खाल्ला अजून.
ते तुमचं व्हिडिओ शूटिंग येतं याच्यावर, त्याच्यावर या पोराला बघितला माहिती का?
थांब थांब थांब, उतर ना, एवढं आहे. आता चढ बरं, आता चढून दाखव.
एवढी छोटी दीदी.
आहे इथं, इथं ते.
काय?
तिकडे बघ, इकडे समोर बघ, समोर बघ.
रडका रडका आला बघ, किती रडका येतो. कोण आहे हा रडका?
कोण आहे?
विजयराज.
मम्मा बाहेर आहे, मम्मा बाहेर आहे. ये, ये.
गेला.
जा, जा मम्मा
ए सख्या, ये ना इकडं.
रडत आला मम्मा.
तिकडे कोण गेलं रे? तू नाही जात.
मामा लावा सुटली तर काय सांगाल?
पप्पा त्याला.
बोर्ड घ्यायची आधी व्हायचं उन्हाळ्यात गेल्याच्या गेल्या उन्हाळ्यात. झालं तसं. पाणी साठवावं लागलं.
बसा ना बसा.
तसं व्हायला लागलं की मग आम्ही गावाकडे जायचं. सुट्टी असते ना तेव्हा.
पप्पा जायला लागलेत बघ.
आणि इकडच्या पेक्षा गावाला बार्शीला तिकडे खूप.
ए ये, काय रे असं करतो बाळा?
जा आता पप्पा कूलर लावू आपण त्याला, तिथेच बसू दे.
तिथं अर्धा तास इकडे आलो.
कट्टी.
बाबा, बाबा बघ, बाबा, पप्पा बोलतो बाबा.
ए ये. पिलो.
दरवाजाच्या मागे येतोय बाबा.
पप्पा.
ए इकडे.
ते बरं वाटतं त्यांना इकडून तिकडून पळायला.
आवाज काढून पाहिलं यावेळी.
हा, आवाज चांगला आहे ना, मोठा आवाज आहे.
नुसते आ बोल, आजी बोल, आजी बोल, आजी त्याला नको जागू.
आजी बोला की आजी. आजी.
आम्हीच बेबी शार्क बघतोय दोघं. वा.
लहान मुलं आहे दोघं. हा, लहान मुलं आहेत.
दोन, हा, दोन बेबी काय करणार? आमच्या वेळी टीव्ही नव्हते ना जास्त, आम्ही खेळायचो. तुम्ही तुमच्यासारखं नाही नुसतं मोबाईल आणि काय ना रे.
मग काय, आम्ही तर सारखं बाहेर जातो.
क्रिकेट हे करणार. हा मग.
सकाळी जे बाहेर निघालो ना, पहिले स्विमिंगला जायचो. मग आजोबांनी मारलं आम्हाला, का मामाने मारलं आम्हाला.
खेळायला.
मग स्विमिंग नंतर मग क्रिकेट, क्रिकेट नंतर कॅरम, जेवण कॅरम, मग संध्याकाळी पत्ते, दुपारी परत संध्याकाळी क्रिकेट.
कॅरम.
ती कुठे बघत नाही का? बघत नाही का?
ठीक आहे. ए ये पिल्लू.
सचिनला दाखव ना शुभा.
नाच नाच नाच. ये पिल्लू नाच. नाच नाच नाच.
येडं आहे पोरगं. तर त्याच्या पप्पाकडे जा.
ये पिल्लू, ये. आ, या. मग जायचं.
कोणच जेवायचं नाही माझं.
जा, बाबा बघतील.
जा.
जाऊ दे, आम्हीच बघतो आता बेबी शार्क.
लहान लेकरं कोण कोण
अरे त्याला सीडी अल्बम आहे हा.
अल्बम. त्याच्यावर आता हे ह्याच्यात नाहीये, मोबाईल मध्ये नाहीये ते, ह्याच्यात पेन ड्राईव्ह मध्ये.
दरवाजा शोधतोय.
तिथंच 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 जाय.
बस
बसू का इथं? नाही, बसू दे आजीला.
ये ये, बस, हा, बस.
बसा बसा.
फोकस लावलं की फोकस नाही.
मम्मी. लहान, दोन लहान बेबी आहे.
दोन आहे?
पप्पा आणि
पप्पानी काका.
हा.
नाही नाही नाही, मम्मी, आजी ह्याला घेऊन नाचत होती ना.
अरे, हे काय तुम्ही दोघं बघता का?
हे दोन.
दोघं बघणार केलं.
आजी, हे दोन लहान लेकर.
हा, लहान, हा, हे दोन लहान लेकरे. बरोबर आहे, दोन्ही शेंडे फळच आहेत बसलेले. तो पण माझा लहान, हा पण माझा लहान. बोलले म्हणून रागू नको हा.
घरी या सगळ्यांनी म्हणा हा?
काय या.
ये बाळा तू हा.
घरी या सगळ्यांनी हा? चला.
चला, बाय.
Bye bye.
चला, फोटो कर, बाय करा अजून एकदा. इकडून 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 पुढून करा बाय.
अयो, हे काय या साईडला का ठोकलं यांनी?
गर्दी होत असेल नाही म्हणून.
परमनंट ठोकलं त्यांनी रस्ता.
पुढं घे. किती केक काढले ते कडून केस म्हणजे.
महेश.
या माणसाला बघायचं का आम्ही?